नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो डिझायनर पॅटर्नचा ब्लाऊज पीस आहे हा थ्री फोर्थ साईजमध्ये मला कटिंग करायचा आहे आणि याचं पॅटर्न कटिंग मी ऑलरेडी करून घेतलेलं आहे. तर पॅटर्न अस्तरवरती आणि पिसावरती मांडून कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने कसं कटिंग करायचं किंवा कमी वेळामध्ये कसं कटिंग करायचं, याला आखायची गरज नाही, न आखताही आपण कटिंग करू शकतो. मग आपले पॅटर्न खराब होऊ नये त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायचं तेही या ठिकाणी मी सविस्तर दाखवणार आहे. आता या ठिकाणी मी स्लीव्ससाठी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. चार डबल फोल्ड कपडा होता तो डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे चार वेळेस प चार पदरी कपडा मी इथे करून घेतलेला आहे. आता इथे बघा ही स्लीव्ज लेंथ आहे साडेदहा इंच, तर कस्टमरला दहा इंच हवी होती. तर इथे दंडघेर आहे सहा इंच, तर आपल्याला इथे दोन इंच एक्स्ट्रा म्हणजे आठचा दंडघेर घ्यायचा आहे. आता इथे बघा समोर शिलाई मार्जिन मी एक्स्ट्रा दोन इंच सोडलेली आहे आणि बगलेपर्यंत मोजलेलं आहे तर नऊ इंच आहे. आता हे नऊ इंच भरत आहे का तर चेक केलेलं आहे तर नऊ इंच आहे. तर आता बघा या ठिकाणी मी उंची घेणार आहे अकरा इंचाची, कारण दहा इंच आपल्याला हवं होतं म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे मी इथे. बघा अकरा इंच मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अडीच इंचाची कॅप हाईट टाकायची आहे. वरपासून आपल्याला अडीच इंचाची कॅप हाईट आपण इथे टाकणार आहोत. तर बघा इथे मी अडीच इंचाची कॅप हाईट टाकलेली आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. थोडीशी इथे मी लाईन टाकत आहे अंदाजे दोन इंचाची, आणि इथेही सरळ एक ते दीड इंचाची आपल्याला खुणा करण्यासाठी हवी आहे. इथे दोन इंचाची खूण करून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे बघा मी डायरेक्ट एक दीडची खूण न करता पट्टीच्या मदतीने अशा मी आकार देऊन घेतलेला आहे या पद्धतीने. आता आतला आकारही याच पद्धतीने मी इथे देऊन घेणार आहे. बघा इथे आतला आकारही राहिलेला आकार मी हाताने देत आहे. पूर्ण आकार इथे हाताने पट्टीने जमत नसल्यामुळे. आता इथे आहे दंडघेर सहा इंच, सहा प्लस दोन म्हणजे आठ इंच घेतलेलं आहे मी. आता इथे आठ इंचाची खूण करून इथे अशी या पद्धतीने लाईन टाकून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं मार्जिन जे आहे ते आपलं बाहेर निघलं जातं. आता इथे मी लगेचच कटिंग करून घेणार आहे. तर कटिंग करताना बघा या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, जेणे की आपलं जे स्टिचिंगसाठी आपण एक्स्ट्रा जे सोडलेलं आहे ते का आपले जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते मी इथे काढून घेतलेलं आहे. आता बघा दोन भाग वेगळे करून मी इथे समोरचा फ्रंटचा जो बगलेचा भाग असतो तोही इथे मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे बॅक आणि फ्रंट इथे दोन्ही रेडी झालेले आहेत. सेंटरही लगेच काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं स्लीव्ज कटिंग पूर्ण तयार झालेलं आहे. आता हा जो उरलेला कपडा आहे एक मीटरमध्ये बघा हा जो कपडा आहे तो व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. अगोदर होता तोही व्यवस्थित होता, पण इथे मला घडी थोडी चुकीची वाटली होती म्हणून मी डबल करून घेतलेला आहे. आता त्यानंतर बघा याच्यावरती पेपर पॅटर्न मांडायचे आहेत आपल्याला, तर इथे मी पेपर पॅटर्न मांडून घेणार आहे.
ज्या साईडला बंद बाजू आहे त्या साईडला आपण इथे गळ्याचा भाग मांडणार आहोत. म्हणजे आपल्याला बॅक ओपन हवा असेल तर आपण बॅक ओपन न न होता असं डायरेक्टली जॉईंटचा कपडा निघेल आणि बॅक ओपन हवा असेल तर ज्या साईडला ओपन का बाजू आहे त्या साईडला मांडलं तरीही चालतं. आता इथे बघा, या साईडला मी इथे हा फ्रंटचा भाग बसलेला आहे आपला, इथे फ्रंट मी ठेवलेला आहे आणि इथेही पिनानं सिक्युअर करून घेणार आहे. इथे आपण पिन लावलं तर अजिबात आपला हलत नाही, वारा येऊ किंवा फॅनची हवा लागू किंवा बाहेरची हवा लागली तरीही हलणार नाही आहे. एकदम व्यवस्थित सिक्युअर झालेलं आहे आणि इथे आपल्याला आता चॉकनं आखून घ्यायचीही गरज नाही आहे. तर बघा, सगळे भाग मी कशा पद्धतीने सिक्युअर करून घेतलेले आहेत आणि याच्यासाठी मी लांब साईजच्या पिना वापरलेल्या आहेत. छोट्या साईजच्या पिना अजिबात वापरायच्या नाहीत, कारण कपडा व्यवस्थित जोडला जात नाही. तर बघा, इथे मी अजिबात इथे पेपर कटिंग जे आहे इथे खडून अजिबात ड्रॉ करून न घेता डायरेक्टली कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे आणि पेपरही या पद्धतीचा जाड पेपर वापरा, म्हणजेही पेपर हलत नाही. जर तुम्ही साधे न्यूजपेपर वगैरे वापरले तर ते हलतात आणि बघा या ठिकाणी पेपर अजिबात हलत नाही. शक्यतो आपला डावा हात जो आहे तो पेपरवरती व्यवस्थित ठेवायचा आहे दाबून आणि उजवा जो हात आहे तो आपला कटिंगसाठी आपण वापरणार आहोत. तर बघा, इथे कुठेही कमी किंवा जास्त न होता व्यवस्थित माझं कटिंग झालेलं आहे आणि याही गोष्टीची तुम्हाला प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीची प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला डायरेक्टली कटिंग करायला जमणार नाही मैत्रिणींनो. इथे माझी कटिंग आहे, कटिंग जे आहे तर माझं प्रॅक्टिसमुळे व्यवस्थित आहे. आता इथे ज्या ठिकाणी मला टक्स टाकायचे आहे तिथे चारही जागेवरती मी इथे खुणा करून घेतलेल्या आहेत. आता कात्रीच्या मदतीने मी इथे नॉच टाकून घेणार आहे व्यवस्थित. म्हणजे स्टिचिंग करताना मला प्रत्येक वेळेस हा जो पेपर आहे तो हातात घेऊन चेक करण्याची गरज नाही. आता बघा, इथे टक्स पॉईंटच्याही खुणा मी चारही जागेवर करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर बघा, पाठीच्या ह्या पिना लावलेला जो भाग आहे तो सिक्युअर केलेला मी बाजूला करून घेतलेला आहे. म्हणजे हा जो पेपर कटिंग आहे तो मला पुन्हा अजून वापरायला मिळेल. ज्यावेळेस कस्टमरचा दुसरं जर ब्लाऊज येणार असेल तर याच्यावरती मला कटिंग करायला सोपं जातं. आणि कस्टमर फक्त मी स्लीव्ज कटिंग करून घेत नाही, कारण कसं आहे ना की स्लीव्ज कधी लहान असतात कधी मोठ्या असतात, त्यामुळे स्लीव्ज कटिंग मी पेपर कटिंगमध्ये करत नाही, डिरेक्टली पिसावरती करून घेत असते आणि बाकीचं पेपर कटिंग अस्तरवरती किंवा पिसावरती मांडून करून घेत असते. तर बघा, इथे माझे अस्तर पूर्णपणे कटिंग करून झालेलं आहे. बाही, क्रॉसपट्टी, फ्रंट, बॅक चार भाग इथे लागतात आपल्याला. आता बघा, हा जो भाग आहे पिसाचा पीस आहे तर तो बघा आता मी इथे पीस कटिंग करून दाखवणार आहे. त्या अगोदर हा जो आतला कॅनव्हास आहे तो काढणं फार गरजेचं आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण कॅनव्हास इथे मी काढून घेणार आहे. तर बघा, इथे मी कॅनव्हास जो आहे तो काढून घेतलेला आहे. कॅनव्हास जर असाच ठेवला तर ब्लाऊज वॉश केल्यानंतर त्या कॅनव्हासचे गोळे आतमध्ये येतात आणि एकदम दगडासारखे निब्बर होतात, मग ते आपल्याला घातल्यानंतर टोचले जातात. त्यामुळे अगोदर काढून घेणं फार गरजेचं आहे. तर बघा, इथे जी बाही आहे ती व्यवस्थित इथे डिझाईनवरती मांडायची आहे आपल्याला आणि इथे मी डिझाईनवरती मांडून लगेचच कटिंग करून घेणार आहे. फ्रंटच्या साईडला एक्स्ट्रा पे म्हणजे डिझाईनच्या नंतर एक्स्ट्रा थोडंसं दोन तीन इंच असतं ते एक्स्ट्रा सोडून द्यायचं. ते आपल्या स्लीव्जमध्ये आपल्याला धरायचं नाही, कारण ते आपल्याला एक्स्ट्रा बाजूला काढायचा भाग असतो, तो काढून घ्यायचा. आता बॅक आणि फ्रंट इथे आपण काढून घेणार आहोत. तर बॅक बॅकसाठी इथे बघा मी ब्लाऊज पीस जो आहे तो व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि बॅक याच्यावरती मांडून घेणार आहे. तुम्ही डिरेक्टली पेपर कटिंग मांडलं तरीही चालतं किंवा आता अस्तर कटिंग आपलं झालेलं आहे तर अस्तर मांडलं तरीही चालेल. इथे बघा बॅक आणि क्रॉसपट्टी या साईडला आपल्याला झालेली आहे. तर आपण काय करणार आहोत, इथे क्रॉसपट्टीचा जसा आकार आहे तसे इथे क्रॉसपट्टी कट करायची आहे. क्रॉसपट्टीला वरच्या साईडला अजिबात एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे, फक्त खालच्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टी एक्स्ट्रा घ्यायची आहे. इथे बघा चारही बाजूने एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला, फक्त गळ्याच्या साईडने एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे, कारण आप त्या साईडला आपल्याला स्टिचिंग ज्या साईडला आहे त्या साईडला फक्त आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बघा बाही, क्रॉसपट्टी आणि पाठ आपली इथे रेडी आहे. आता फ्रंटचा जो भाग आहे, फोर टक्सचा जो भाग असतो तो आपल्या इथे सेट करून घ्यायचा आहे. कुठे बसतोय ते चेक करायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. इथे माझा फोर टक्स बसलेला आहे, पण गोटपट्टी निघणार नव्हती त्यामुळे थोडासा इकडे ओढून मी घेतलेला आहे. आता गोटपट्ट्याही मी याच्यामध्ये काढून दाखवणार आहे. तर बघा इथे मी याचं कटिंगही तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच कपडा सोडायचा आहे, म्हणजे मग आपल्याला स्टिचिंग करताना जरी आपलं अस्तर थोडंसं हललं तरीही चालतं आणि इथे मग कपडा जो आहे तो कमी किंवा जास्त होत नाही, त्यामुळे इथे एक्स्ट्रा आपल्याला अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे, कारण जरी या साईडला त्या साईडला जरी ओढलं गेलं तरीही चालतं. आणि सिंथेटिक पीस असतील तर आवश्यक आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक घेणं गरजेचं आहे. तर बघा इथे चार पार्ट मी काढलेले आहेत. हे चारही पार्ट माझे इथे कटिंग करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी गोटाच्या पट्ट्या कशा आणि कुठे काढायच्या ते दाखवणार आहे. जर प्लेन कपडा असता तर पाठीच्याही गळ्याला इथे निघले असते, पण प्लेन पूर्ण नाही आहे, इथे डिझायनर पॅटर्न थोडे थोडे बुट्टे आलेले आहेत, त्यामुळे हा बुट्ट्यांचा पोर्शन मी बाजूला करून इथे मी दोन पट्ट्या काढणार आहे. फक्त समोरच्या समोरच्या साईडला मी इथे गोट लावणार आहे, बॅकला लावणार नाही आहे. जर बॅकसाठी जर तुम्हाला प्लेन कापड असेल तरच शक्यतो करा, बॅकचा गोट असा डिझाईनमध्ये करू नका, गोट रफ येतो. तर बघा या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.